नारायण नारायण नारायण. नमो आधी गण, नमो आधी गण, हा सोहम गजानन. नमो आधी गण, हा सोहम गजानन. देवा सारे वंदिती गणरायाला. नारदाची स्वारी चालली त्रिभुवनाला. नारदाची स्वारी चालली त्रिभुवनाला.
नमो आधी गण हा सोहम गजानन. नमो आधी गण हा सोहम गजानन. देव सारे वंदिती गणरायाला. नारदाची स्वारी चालली त्रिभुवनाला. नारदाची स्वारी चालली त्रिभुवनाला.
नमो आधी गण हा सोहम गजानन. नमो आधी गण हा सोहम गजानन. देव सारे वंदिती गणरायाला.
नारदाची स्वारी चालली त्रिभुवनाला. नारदाची स्वारी चालली त्रिभुवनाला.
नारायण नारायण. हे देवा, जगत जीवना, पतित पावना, अनंत कोटी ब्रह्मांड नायका, मधुसूदना, मनमोहना, कमलनयना, हे पद्मनाथा नारायणा, तुझ्या चरणी या नारदाचा प्रणाम. क्षणभर का होईना मुखावाटे देवाचं नामस्मरण केलं, पावन झाला हो नारद. भक्ती मार्ग फार सोपा आहे. जो कोणी देवाची भक्ती करेल ना त्याला मृत्यूलोकी सौख्यपद आणि परलोकी पद्मोच्च पदाची प्राप्ती होईल, त्याला मोक्ष मिळेल. हा अनुभव आम्हास आला. म्हणून स्वर्ग, मृत्यू आणि पाताळ हा तिन्ही तलात हा नारद सतत भ्रमण करत असतो. का आणि कशासाठी? भक्तजनांचा उद्धार आणि दुर्जनांचा संहार करून विश्वाची विस्कटलेली घडी नीट प्रस्थापित करून हे विश्व कसे सुरळीत चालेल याकडे माझे कटाक्षाने लक्ष असते. कोणी दुराचारी, अहंकारी, अधर्मी व्यक्ती दृष्टीस पडला तर त्याचा दुराचार, अहंकार आणि अधर्म नष्ट करून त्याला धर्माकडे कसं नेता येईल हे माझं कर्तव्य असल्यामुळे या अखंड त्रिभुवनात हा नारद सतत भ्रमण करत आहे. नारायण नारायण. आणि इथे येण्यामागचे कारणही तेच आहे. महादेवाने तीन दैत्यांची निर्मिती केली. पाताळात टिपरासूर, भूतलावरती गजासूर आणि देवलोकी भस्मासूर. ह्या तीन दैत्यांनी महादेवांना प्रसन्न करून त्यांच्याकडून अमरपणाचा वर प्राप्त करून घेतला आहे. आता इथे आलोच आहोत तर त्यांची भेट तर घेतलीच पाहिजे. नारायण नारायण.